आहे. 10 ते 15 मिनिटाचा पूर्ण रस्ता आहे, त्यामुळे साधारणतः 2:45 3च्या सुमारास जो सभा ज्या ठिकाणी होणार आहे त्या मंचावर हे सगळे नेते पोहोचतील. साधारणतः 2:30 वाजता मोर्चेकरी चालायला सुरुवात करतील. 3 वाजताच्या सुमारास ते मंचापर्यंत पोहोचतील आणि त्यानंतर मुख्य सभेची जी भाषणं आहेत ती भाषणं या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळतील.
नक्कीच, आणि या सगळ्याकडे आपली नजर असणार आहे. म्हणजे पुढच्या काही मिनिटांमध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. satyacha morcha असं म्हटलं जातं, पण या मोर्चामध्ये आणखी कोण कोण प्रमुख नेते चालताना आपल्याला पाहायला मिळू शकतात?
आताच्या घडीला जी माहिती मिळते त्यानुसार मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे या सुद्धा चालतील. खरं तर शरद पवार यांच्या प्रकृती कारणास्तव ते चालतील अथवा नाही याची शंका होती, परंतु सगळेच जण बाहेर पडताना दिसत आहेत. मी फ्रेममध्ये दाखवू शकते की अमित ठाकरे बाहेर पडत आहेत, त्यांच्याबरोबर मिताली ठाकरे या सुद्धा आहेत. आणि आता आपण पाहतो की सगळेच जण जे आहेत ते निघालेले आहेत. सगळेजण चालताना आपल्याला दिसतील. आपण पाहतो आहोत या ठिकाणी आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सुद्धा बाहेर पडतील. मिताली ठाकरे आपल्याला दिसत आहेत, अमित ठाकरे बाहेर पडलेले आहेत. हे सगळेच जण या ठिकाणी मोर्चाच्या स्थळी जाण्यासाठी निघालेले आहेत. प्रसार माध्यमांची जेवढी गर्दी आहे तेवढी चाहत्यांची, कार्यकर्त्यांची सुद्धा गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे या ठिकाणी आपल्याला आंदोलन स्थळाला जाताना निघताना दिसत आहेत. आपण पाहतो आहोत की या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही बंधू या ठिकाणून मोर्चाच्या स्थळी जायला निघतील. कदाचित शरद पवार हे चालणार नाहीत, ते थेट सभेच्या ठिकाणी येतील, परंतु सुप्रिया सुळे आपल्याला या मोर्चामध्ये चालताना दिसतील. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी चालताना दिसतील. आपण या ठिकाणी पाहतो आहोत की कार्यकर्ते, पदाधिकारी हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलेले आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणून आता चालत निघणार आहेत. आपण या ठिकाणी पाहतो आहोत की कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली आहे. खरं तर सगळ्यांना मोर्चाच्या ठिकाणी एकत्रित होण्यास सांगण्यात आलेलं होतं, तरी ज्या कार्यकर्त्यांना किंवा प्रमुख पदाधिकाऱ्यांना वेस्ट एंड हॉटेलला हे सगळे नेते आहेत असं कळलं, त्यांनी काही जणांनी इथं गोळा व्हायला सुरुवात केली. आपण पाहतो आहोत की या ठिकाणी बरोबर.
तर satyacha morcha आता सुरू होतोय. पुढच्या काही मिनिटांमध्येच आता या मोर्चाला प्रत्यक्ष सुरुवात होईल आणि त्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू हे हॉटेलमधून बाहेर पडलेले आहेत आणि आता ज्या प्रकारचा एल्गार, मतचोरी, कथित मतचोरी आणि मतदार याद्यांमधल्या घोळाच्या संदर्भात निवडणूक आयोगाला इशारा देण्यासाठी विरोधकांनी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाला पुढच्या काही वेळात सुरुवात होणार आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्यानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे बंधू आपल्याला एकत्रितरित्या चालताना पाहायला मिळतील. काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते त्यांच्या सोबत असतील, पण दोन ठाकरे बंधूंनी याच्या आधी मराठीच्या मुद्द्यावरती मुंबईच्या रस्त्यावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. तो निर्णय मागे घेतल्यानंतर तो मोर्चा होऊ शकला नाही. पण आज मात्र दोन्ही ठाकरे बंधू मुंबईच्या रस्त्यावरती आज या निवडणूक आयोगाच्या इशारा मोर्चामध्ये चालताना आपल्याला पाहायला मिळतील आणि एक प्रकारे आजचा हा मोर्चा म्हणजे येणाऱ्या काळातल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरचं एक शक्ती प्रदर्शन निश्चितपणे असणार आहे आणि आजच्या या मोर्चाला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागेल. सकाळपासून मोठ्या संख्येनं मुंबई शहरातून, शहरातल्या विविध भागातून आणि त्याचबरोबर मुंबईच्या आसपासच्या भागातून सुद्धा जथेच्या जथे हे विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांचे आपल्याला धडकताना पाहायला मिळाले आणि आता हे सगळे कार्यकर्ते एकत्रितरित्या रस्त्यावरती चालतील. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघतोय राज्यातल्या प्रमुख विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाच्या बद्दलचे जे आक्षेप आहेत ते आक्षेप पत्रकार परिषदांच्या माध्यमातून सातत्यानं नोंदवण्याचं काम केलेलं होतं. त्याचबरोबर आज मात्र अखेर पहिली रस्त्यावरची लढाई ही करण्यात आलेली आहे.
एक मिनिट साईडला हो. चल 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 चल.
पुढच्या काळात या लढाईचं स्वरूप काय असेल, कशा प्रकारे विरोधक हा मुद्दा लावून धरतात आणि निवडणूक आयोगाला निवडणूक प्रक्रिया पारदर्शक करण्याच्यासाठी आणि जे घोळ मतदार याद्यांमधले आहेत ते दुरुस्त करण्यासाठी कशा प्रकारची पावलं उचलायला भाग पाडलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ओ तुम्ही लोक का मध्ये मध्ये
पण आज विरोधक satyacha morcha म्हणत एका बाजूला रस्त्यावरती उतरलेले असताना तिकडे भाजपनं सुद्धा, सत्ताधारी भाजपनं सुद्धा मूक आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे सत्ताधारी विरोधक दोघंही आज रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
उलटा चालू नये म्हणून मी त्याच्या मागे आहे.
ठाकरे बंधू पहिल्यांदाच एखाद्या मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावरती आवाज उठवताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
कार्यकर्ते प्लीज बाजूला व्हा.
त्यामुळे आजच्या या मोर्चाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. महाराष्ट्राचंच नाहीये तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण राहुल गांधींनी या मुद्द्यावरून संपूर्ण देशभरात आवाज उठवलेला असताना महाराष्ट्रात मात्र पहिली रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मतदार याद्यांमधले जे चमत्कारी घोळ आहेत ते सगळे समोर येत होते आणि विरोधकांनी पत्रकार परिषदांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून या बोगस मतदारांची संख्या असेल, त्याचबरोबर दुबार मतदार जे होते त्यांची संख्या असेल, चुकीचे पत्ते असतील, अशा वेगवेगळ्या बाबी या पुराव्यानिशी समोर आणलेल्या होत्या आणि त्या सगळ्याबद्दल निवडणूक आयोगानं तातडीनं पावलं उचलावीत आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रिया करण्यात यावी याच्यासाठी आग्रही भूमिका ही विरोधकांकडून घेतली जात होती. याआधी विरोधकांचं शिष्टमंडळ हे राज्याच्या निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलेलं होतं. मंत्रालयात त्यांनी जाऊन आपले सगळे आक्षेप निवडणूक अधिकाऱ्यांच्या समोर नोंदवलेले होते, पण समाधानकारक उत्तर मिळालं नाही असं म्हणत विरोधी पक्षातल्या प्रमुख नेत्यांनी या सत्याच्या मोर्चाची हाक दिलेली आहे आणि एक प्रकारे satyacha morcha म्हणत विरोधकांनी हा रस्त्यावरचा एल्गार पुकारलेला आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले आहेत, हातात झेंडे, बॅनर आणि पक्षाचे जे चिन्ह असलेले बॅनर आहेत ते घेत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हा मोर्चा म्हणजे एक प्रकारे निवडणूक आयोगाला इशारा आहे की तुम्ही वेळीच निवडणुकांच्या आधी, आगामी ज्या मिनी विधानसभा निवडणुका राज्यात पार पडणार आहेत त्याच्या आधी हे सगळे घोळ निस्तरा आणि पारदर्शक लोकशाहीच्या दृष्टीनं निवडणूक प्रक्रिया पारदर्शक करण्याचा जो आग्रह धरला जातोय, जे आरोप वेगवेगळे केले जात आहेत, आक्षेप नोंदवलेले जात आहेत, त्याचं निरसन करावं अशा प्रकारची भूमिका विरोधकांकडून मांडली जातीये. आणि एक प्रकारचं हे दबाव तंत्र आता विरोधकांकडून आहे. एक प्रकारची जनभावना नेमकी काय आहे ही सरकारपर्यंत आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला ऐन निवडणुकीच्या काही महिन्यांच्या पूर्वी होणारा हा मोर्चा म्हणजे विरोधकांचं एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन सुद्धा मानलं जात आहे. कारण विधानसभा निवडणुकांच्या नंतर राज्यातला विरोधी पक्ष हा सगळे विरोधी पक्ष हे कमकुवत झाल्याचं आपल्याला दिसत होतं. प्रचंड बलाढ्य अशा बहुमताच्या नंतर निवडून आलेलं सरकार आणि काहीसा कोमात गेलेला विरोधी पक्ष, या सगळ्या पार्श्वभूमीवरती पहिल्यांदाच विरोधकांनी आपली ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न या मोर्चाच्या माध्यमातून केलेला आहे. तो किती यशस्वी होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण या मोर्चाच्यासाठी विरोधकांनी मात्र आपली ताकद जी आहे ती पणा लावलेली आहे आणि एक प्रकारे सरकारला आणि निवडणूक आयोगाला इशारा देण्याच्यासाठी म्हणून आज या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. ते प्रत्यक्ष चालणार नाहीत असं कळतंय. ठाकरे बंधू चालतील, काँग्रेसचे प्रमुख नेते चालतील, पण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे सुद्धा चालणार आहेत. पण शरद पवार यांच्या तब्येत पाहता ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत, पण चालणार नाहीत असं कळतंय. पण एकूणच ही सगळी परिस्थिती बघितली तर प्रमुख जे दिग्गज नेते आहेत, काँग्रेसचे प्रमुख नेते जे प्रदेश अध्यक्ष आहेत ते नाही आहेत, पण बाळासाहेब थोरात यांच्या रूपानं काँग्रेसचं प्रतिनिधित्व असेल, विजय वडेट्टीवार असतील आणि इकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे प्रमुख नेते शरद पवार हे आज या मोर्चाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या विरोधातला हा एल्गार पुकारतायत satyacha morcha याच्या माध्यमातून.
हॅलो, आपण पाहत ए जोड जोड.
महाराष्ट्रातल्या जनतेला सत्य काय आहे ते कळावं आणि असत्य काय आहे हे कळावं म्हणून आम्ही हा मोर्चा काढतोय अशी भूमिका प्रमुख नेत्यांनी मांडलेली होती आणि त्याच भूमिकेतून आज विरोधकांनी हा मुंबईच्या रस्त्यावरचा एल्गार पुकारलेला दिसतोय. या माध्यमातून विरोधकांची एकजूट दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न आहे, विरोधकांची शक्ती दाखवण्याचा प्रयत्न आहे. येणाऱ्या काही ज्या मिनी विधानसभा निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवरती विरोधकांनी एकजूट दाखवत आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रामुख्यानं आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक आयोगाला इशारा देण्याचा प्रयत्न मानला जातोय. मतदार याद्यांमधले घोळ आणि कथित मतचोरी विरोधात महाविकास आघाडीनं हा मोर्चा आयोजित केलेला आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उदय, मोर्चाला सुरुवात झाली आहे, कसा प्रतिसाद आहे?
आपण जे दृश्य पाहतो, मेट्रो सिनेमाच्या खाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे आलेले आहेत. त्यांच्या इथे समोर आपण पाहतो त्यांची कार इथे आलेली आहे. <coughs> कारमध्ये आहेत, मात्र त्यांच्या पक्षाचे नेते हे कारच्या बाहेर इथे त्यांची वाट पाहत उभे आहेत. पुढच्या काही वेळातच पक्षप्रमुख आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं इथे आगमन होणार आहे. हे सर्व नेते, महाविकास आघाडीचे प्रमुख नेते सर्वजण इथे एकत्र आले की इथे मेट्रो सिनेमाच्या इथे चौथ्या मजल्यावरती निवडणूक आयोगाचे एक ऑफिस आहे महापालिकेच्या अंतर्गत, त्या कार्यालयाला निवेदन देण्याची शक्यता जी आहे महाविकास आघाडीचे नेते हे आता जाण्याची शक्यता आहे. आणि आपण समोर पाहतो मेट्रो सिनेमाच्या समोर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. satyacha morcha यासाठी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते महाविकास आघाडीचे जमा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढच्या काही वेळातच मोर्चाला सुरुवात होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतः इथे दाखल झालेले आहेत. सध्या आपण समोर पाहतोय त्यांच्या कारमध्ये बसलेले आहेत. कारच्या बाहेर त्यांच्या पक्षाचे इतर नेते इथे उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि पुढील काही वेळातच कोणत्याही क्षणी इथे आपल्याला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे इथे येणार असल्याची माहिती मिळते. पुढच्या वेळातच आपण पाहू की मोर्चाला इथे सुरुवात होणार आहे.